बसूनच राहायचं का काय? हा, काय आणतोय मी? हा, मोबाईलमध्येच करायचं आहे काय? हा, मग काय माहिती आहे तुला?
काहीच माहित नाही मला.
हा, नुसतं मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये.
मी नाही वॉर्निंग देऊ राहिले, समजलं ना? शिस्तीत राहायचं, टक्कर नाही घ्यायची. टक्कर घेतली तुम्ही, मागात पडली तुम्हाला ही टक्कर, कळलं ना? सांगू राहिले पहिले.
काय मागात पडली?
बक्का, कळलं ना? सांगू राहिले, माझ्या नादी नका लागू बरं का. तुम्हाला कोणी बोलू नाही राहिलं, मला बोलायचं नाही. तुमचं आणि माझं भाषण बंद, तुमचा आणि माझा रिश्ता खतम होईल हे सांगू राहिले. अजून बी तुम्हाला वॉर्निंग देते. आणि नसन समजा तर तिथं गॅसवर हाताला चटके लागू द्या आणि मग कळू द्या. आज काय आहे ना, माहिती आहे ना सोमवारी काय होईल. आता आज 8 दिवस होईल, मी विसरले नाही, समजलं ना? हां, डोकं खाऊ नका.
काऊन डोकं घालवू नका? हा, काऊन डोकं घालवायचं नाही? चहा ठेवून आला, मग ती चहाची तलपच गेली नाही मायली. ती बी गेली तर तिच्यात टाकलं काय आणि काय नाही, ते गेलं दूध फुटून.
आपलं मी रात्री इथं होतं आणि आडवी होती मी बसली.
का आडवी होती मग? तुला कळत नाही का दूध कसं ठेवायचं काय?
फोन घ्यायचं वाटतं तुम्हाला मला. कोणता घेता आता? आयफोन घेता का? हा, आयफोन घ्यायचं आहे.
हा, आयफोनची ऐपत नाही आपल्याला आयफोन घ्यायची.
नाही का? नाही, मग ह्यो फुटला तर आयफोनच घ्यायला लागेल ना.
नाही
असं पण तुम्ही आयफोन घ्यायला कमी रेटचा भेटतो ना डिस्काउंटमध्ये, मग घ्यायचा आयफोन.
नाही नाही, आयफोन नाही भेटत ना.
हा,
कायला घ्यायचा?
एक डोक्याची गोळी होती, ती बी फेकून दिली.
काय
डोक्याची गोळी.
डोक्याची गोळी दिली फेकून?
हो ना.
कस काय तू काय काय करीत होती मग?
ना, चुपचाप बसा बरं का, मग तब्येत चांगली नाही बरं का. मी तुमच्या सगळं डोकं लावलंय का मी नाही. 8 दिवस झाले भांडणाला, मी माझ्या ध्यानात आहे सगळं. तुम्ही मला कसंच बोलू नका.
काय
मला कसं बरा बी बोलू नका आणि गाड्या बी बोलू नका. मी तुम्हाला सांगू राहिले बरं का. उगा हातापाय नका आणू तुमच्या.
कस काय आता पाय तू नका मी काय केलं? फक्त ते काम सांगितलं ते काम ऐकायचं फक्त आता.
मला बोलायचं नाही. मी काम तुमचं चपराशी नाही मी आता.
हा मग
तुम्ही तुम्ही तुमचे कामं करायचे.
मी काय आलं करीन?
हा, मी काय पगार नाही घ्यायला चालू, पगार नाही का? त्याची बोलू होती बाई. बाई, काय बोलतोय बाई, का त्याची बोलू होती?
हा,
आणि थांबा, तुम्हाला याच्यात पाहते मी तुमचा किती जीव आहे काचच समजतं, मग दाखवते तुम्हाला. तुम्ही फक्त माझ्या खाली निघा, मग तुम्ही आणि मी.
हा.
आणि माझ्या जास्त निघू द्या, मग दाखवते तुम्हाला. तुम्ही म्हणता ना मी देतोय लावतो, माझा जीव येतोय, दाखवते.
हा मग.
तुमचा नकाबच उतरवते मी, पाहते ना ते काचाची किती.
हा तर आण बरं इकडे, ते कसं करते ते मला पाहू दे बरं. पहिले आण इकडे.
थांबा ना. हे हे पाय, इकडून तुम्ही कुठं?
हां.
हे तुम्ही आणि हे मी.
हा, ते कसं राहतं ते मला सांग.
हा, आधी थांबा आधी.
हां.
आता थांबा जर नीट पा. हे पाय, हे तुम्ही आहे आणि हे मी, हे इकडे डाकीकडे.
हां. कुणीकडे? हां. हां.
हा, आणि उजवीकडे मी आहे.
हां. हां.
आता सुरू आता.
हां, मग काय करावं लागत ते?
आता थांबा ना.
हा, मग ते सांगायला सांग ना मग काय करावं.
आता जीव कोणाचा आहे पाहते, तुमचा आहे का माझा आहे तर.
हां, मग काय कसं होतं मग ते नेमकं?
आता फोडू राहिले, आता फोडल्यावर समजेल ना.
हां. हां. हां, काय काय आलं मग आता?
आता मा तुटला जीव, मा कमी आहे का तुमचा आहे जास्ती मला नाही माहित. आता चष्मा लावणं लागेल.
मग ते कसं काय ते सेंटरला तोडायला पाहिजे नव्हतं ना तो?
हा, सेंटरला कशाला असं तोडणं लागत असतं मला.
असं कसं तोडायला लागत? तू कोणच्या ह्याच्यातून शिकून आली?
असं तोडणं लागत. थांबा ना, थांबा ना तुम्ही. आता आली ना तुमची परीक्षा. बरं झालं ना. लय प्रेम आहे. एक तर करून दाखवताय ना.
हां.
दाखवते ना, तुम्ही दाखवू नाही ना असं थोडी.
हा, अजून दोन डोळे लावून घे तुला पहिले.
लावणंच लागेल ना, डोकं दुखू राहिलं ना माझं. माझ जास्ती वर राहिला, तुम्ही गेले कामातून. थांबा आता इथून उजेडात पाहू द्या. मुळात जास्ती भरला तुम्ही.
हा, बदली गेला तो मग?
बदली नाही केलं, उजिकून मी आहे टाकी.
नाही, बदली गेला तर बदली.
बदली नाही केलं.
मग?
हा, मात नाही नाही, मात जास्ती भरला.
हा, मला शिकून राहिली का तू? बदली बदली केलं तर उजूक कर बरं त्याला. उजूक कर. बदली केलं तो.
बरं चला, चल या इकडे, इकडे या. बदली केलं म्हणता ना.
मग?
या पहा आता, एक मिनिट हा. हा, या पहा आता, इकून तुम्ही राईट कून.
हा.
हा, नाही नाही, लेफ्ट इकून तुम्ही आहे, राईट कून मी.
हा. कोण कोण? मी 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 कोण कोण आहे?
इकून इकून लेफ्ट इकून.
हा.
लेफ्ट इकून.
हा, तिकून का? हा.
हा, आणि हे राईट कून मी आहे.
हा.
बरोबर.
हा, पाय आता.
थांबा ना मग आता जसं हा, थांबा ना मग थोडं आता.
तूच पाय ना आता. पाय.
या पहा मी आहे या बदला नाही केला सांगू राहिली.
हा. हा.
अरे बाप, तरी बी माझ्या जास्तीच आहे.
कस काय?
हे वर, हे वर शेंडा पा.
कोणचं जादा ओरल पाय. शेंडा नाही, ते जादा काच का नसी जादा आहे.
कोणाचे काचावर आहे काय ते?
तू मला सांगू राहिली का काय? मग काय? अरे मला माहिती की तू.
काच जीवावर आहे ते, जीवावर.
हा, मला शिकू राहिली काय?
आता गेली तुम्ही, आता तुमची कसोटी, आता तुमची कसोटी आता आता गेले तुम्ही.
हा, आता गेले. काय कसोटी आहे? मला शिकिती काय? काही बी आणि तिकडून गुण मला हे हे करू राहिली काय?
नाही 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 नाही, दाखवते तुम्हाला आता.
काय आता किती?
फोनच फोडते मी तुमचा. लय शायनिंग मारते ना तुम्ही, फोनच फोडून टाकते.
पडन ना.
मग कशाला हे करू राहिले हा? कमी जीवाच्या आणि मला सांगता मला लय जीव येतोय आता.
हा. हा.
जीव असता तर पाप का खोलले असते का रेडीमेड पॅकिंग लगे हा?
हा, मग मग तुला नाही मी दोन.
म्हणले तुम्हाला किती ठेवले, किती ठेवले, किती ठेवले, किती ठेवले?
ए, अरे ते कट होईन ना. हा. दोन.
हा, दोन याच्यात पोट भरणार आहे मग.
मग ते तुला जे काय ते काय नव्हतं का नाही ना?
हम्म?
हा, शहाणपणा करण्याचा नाही.
चार ठेवले मी बस.
चाट होईना.
डोकं दुखू राहिलं का? ते मिसळ आहे, पाव आहे. हा, तुला जे खायचे जे खाय ना मग.
पाव किती? दोन पावात मग पोट भरणार आहे? दोन पावात मग पोट भरणार आहे? तुम्ही
ती मॅगी केली तर ती मॅगी खाय ना मग.
हा, मॅगी नाही खावट मला. ताप येईल मला ताप. हे टान्से सुजले.
हा.
हे असं वर हे असं पुरं हे झालं, हे सा हे असं गिळता नाही ना तुका तक मला इतकं टान्से फुगले, हे सुजन आली याच्यावर टान्से सुर. नरडा दाबू दाबू, नरडा दाबू दाबू, हा नरडा दाबू दाबू तुम्ही किती हे केलं मग? किती दाबलं तुम्ही नरडं मग? हं? त्या नरडा दाबते. हं? काय टॉन्सेस थोडी झालं ते पाणी नरडं दाबून दाबून होईल ते, समजलं ना? मला आता समजायला लागलं ते, माझ्या डोक्यात नाही बसलं ते.
हा हो का?
हा, नरडं दाबते पिक्चर मधल्या आणि उचलते. तुम्ही काय काय एकटा विलन पाहिले काय? तुमचा विलन दाखवते तुम्हाला, विलनच दाखवते तुम्हाला आता दंदाला. तुम्हाला काय वाटत राहिलं? तमाशा वाटत राहिला का? खेळणं वाटत राहिलं का? त्या फोनची धमकी तिकडे देते तुम्हाला नका देऊ.
काय ला?
या ड्रममधलं पाणी कुठं शेवळ काहीच नाही झालं.
आता शेवळा नाही तर मग ते आईलचं आहे ते अजून, म्हणून नाही काही झालं त्याला.
व्यवस्थित आहे सगळं.
म्हणून काही नाही उराल त्याला, माहिती का?
हा?
म्हणून काही नाही उराल त्याला.
व्यवस्थित आहे सगळं.
चलो चहा काय मग तुझ्यासाठी दोन पाव ठुरले नाही का मग मी?
हो ना, आधी स्वतः खाऊन घेतलं का?
मग स्वतः खाय नाही तर काय करीन मग मी? भूक लागून गेली मला इकडे.
हो ना.
मग काय करू? चला बाय मित्रांनो.